कारण विषय महत्त्वाचा आहे, विषय मोलाचा आहे. विषय आहे, आपण आजकाल बघा टॉनिक, अगदी लहान मुलाला सुद्धा टॉनिकची गरज आहे असं जेव्हा सांगितलं जातं तेव्हा आश्चर्यसुद्धा वाटतं, कौतुकसुद्धा वाटतं आणि वाईटसुद्धा वाटतं. खरंच लहान मुलं किंवा वयस्कर माणसं यांना टॉनिकची गरज असते का हो? तर ह्या गोष्टी असतात. तर व्हिडिओला जर तुम्हाला आवाज चांगल्या पद्धतीने येत असेल तर सांगायचं, होय आवाज चांगल्या पद्धतीने येत आहे. प्रत्येकाला खरं तसं बघायला गेलं तर मी काय, आपण सर्वजणांना टॉनिकची गरज भासत असते. टॉनिक कुणाला लागतं? जर खूप दिवसाचा ताप असेल, खूप दिवस ताप असेल, अशक्तपणा असेल, थकवा जर भयंकर प्रमाणात असेल तर टॉनिकची गरज असते. स्त्रिया, गरोदर स्त्रिया असतात बघा, गरोदर स्त्रियांना टॉनिकची गरज असते, गरोदर स्त्रियांना, कारण बाळाची वाढ व्हावी, तिचं शरीराचं पोषण व्हावं यासाठी टॉनिक दिलं जातं. वयस्कर माणसं असतात बघा, वय वर्ष सत्तरीनंतर गात्र शिथिल होतात, शरीर शिथिल होतं, शरीरातील अवयवांचं काम चांगल्या पद्धतीने होत नाही, तर अशा वेळेला टॉनिकची गरज नितांत असते. तुम्हाला खूप शारीरिक श्रम करायचे असेल, समजा समुद्रावरती काम करणारे जे काही कोळी बांधव असतात, आपल्याला माहिती आहे खूप कष्टाचे काम असतात, त्यांना टॉनिकची गरज असते. जे लोक सतत धावपळ करत असतात, धावपळ मजुरी करणारे, मोलमजुरी करणारे, श्रमिक, कष्टकरी वर्ग, त्यांच्या शरीराची झीज होते, कमरेची झीज होते, सतत पाठीवरती वस्तू ठेवून पळणारी माणसं असतात बघा. रेल्वे स्टेशनला गेलं मुंबईला, पुण्याला किंवा बऱ्याच ठिकाणी आपल्याला दिसतात सतत अशी प धा धावपळ करणारी, पळापळ करणारी माणसं, त्यांना टॉनिकची नितांत गरज असते. तर ह्या गोष्टी असतात. आजकाल टॉनिकचा विचार केला तर टॉनिक म्हणजे भुलभुलैया असं जर म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. बऱ्याच कंपन्या ह्या सांगतात की आमच्या टॉनिकमध्ये केशर आहे, आमच्या टॉनिकमध्ये सोनं आहे, आमच्या टॉनिकमध्ये शिलाजीत आहे, आणि मग खूप महाग असे टॉनिक विकले जातात. काही टॉनिकच्या बाबतीत असं असतं की त्याच्यामध्ये दहा ते पंधरा टक्के अल्कोहोलसुद्धा असतं. त्या अल्कोहोलची आपल्याला सवय लागली जाते आणि हे अल्कोहोल सतत घेतल्यामुळं आपल्या शरीराला नुकसानसुद्धा होत असतं. तर ह्याही गोष्टी टाळणं गरजेचं असतं. आयुर्वेदीय टॉनिक कशा पद्धतीने तुम्ही वापराल किंवा आयुर्वेदीय टॉनिक आपल्याला गरज आहे का, किंवा आयुर्वेदिक टॉनिक कशा पद्धतीने वापरावयाची, याविषयीचं मार्गदर्शन मी तुम्हाला या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून करत आहे. तुम्हाला शरीरात शक्ती येण्यासाठी, तुमच्या शरीरात बल येण्यासाठी, तुमच्या शरीरात ताकद येण्यासाठी तुम्ही वेगवेगळी महागडी टॉनिक वापरण्यापेक्षा तुम्हाला मी काही गोष्टी सांगेन या ठिकाणी. बऱ्याच लोकांना कसं होतं की पाणी पचलं जात नाही, अगदी पाणी न पचल्यामुळं कफ तयार होतो. मग हा कफ जर सारखा सारखा वारंवार होत असेल तर तो होऊ नये यासाठी पाणी उकळवायचं. पाणी उकळवताना त्याच्यामध्ये आलं किंवा बाजारामध्ये नागरमोथा नावाचं जे काही औषध मिळतं, ते नागरमोथा नावाचं औषध तुम्ही पाण्यात टाकून चांगल्या पद्धतीने उकळवायचं आणि गाळून ते पाणी प्यायचं. हे पाणी पिल्यामुळं शरीरामध्ये शक्ती येते. हे पाणी पिल्यामुळं शरीरामध्ये पाणी चांगल्या पद्धतीने पचलं जातं, तुम्हाला वेगवेगळे त्रास होत नाहीत. तर माझं सर्व लोकांना सांगणं आहे की आता पचनाचे विकार असतील त्यांनी हे पाणी म्हणजे as a as a tonic म्हणून तुम्ही हे घेऊ शकता. काय अर्धा लिटर पाणी घेतलं, आल्याचा थोडासा तुकडा टाकायला, आल्याचा छोटासा तुकडा टाकला, नागरमोथा नावाचं जे काही मूळ असतं ते टाकलं, उकळवलं, गाळून पिलं तरी पावसाळ्याच्या दिवसामध्ये वारंवार सर्दी होणं हा प्रकार कमी होतो, वारंवार खोकला होणे हा प्रकार कमी होतो, वारंवार दम लागणे हा प्रकार कमी होतो. तर या गोष्टी आपण करावी अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना करायची आहे. माझं टॉनिक, उकळलेलं पाणी हे सुद्धा टॉनिक असतं, ही गोष्ट मला सांगणं या ठिकाणी आपल्याला गरजेचं वाटतं. आता दुधामध्ये तूप टाकून पिलं तर ते टॉनिक ठरेल का? होय, ते टॉनिक ठरेल. दुधामध्ये तूप टाकून पिणं हे प्रकारचं टॉनिकच आहे, कारण दुधामध्ये बऱ्याच गोष्टी असतात, दुधामध्ये बऱ्याच पौष्टिक गोष्टी या दडलेल्या असतात आणि दुधामध्ये तूप टाकून पिण्याचे खूप सारे फायदे आहेत. त्यातील एक फायदा, आपल्या शरीराचं जर झीज झाली असेल, आपल्या हाडांची जर झीज झाली असेल, त्या हाडांची झीज कमी होते. नंबर एक. म्हातारपणामध्ये हातापायाची, तुम्हाला जर आवाज येत असेल तर एक लाईक मारायचं, सांगायचं होय आवाज चांगल्या पद्धतीने येत आहे, नाही तर नुसतं तुम्ही बघत राहताल आणि मी आपला सांगत राहील. तर हाडांची झीज झाली असेल तर हाडांची झीज ही कमी होऊन जाते. हातापायाची आग होत असेल, हातापायाची आग कमी होऊन जाते. तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन्सचं प्रमाण कमी असेल तर व्हिटॅमिनचं प्रमाण वाढायला याने मदत होते. तुमच्या शरीरामध्ये एच बी रक्ताचं हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असेल तर तुमच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढायला मदत असते. ही गोष्ट गरजेचं असतं. इलेक्ट्रोलाइट नावाचा प्रकार असतो बघा, म्हणजे आपल्याकडं जुलाब लागली तर सलाईन चढवण्याची पद्धत आहे. म्हणजे आम्हाला बघा टॉनिक नाही, सलाईन चढवा असे रुग्ण सांगत असतात ॲलोपॅथिक डॉक्टरांकडे. तर सलाईन चढवणं म्हणजे तुमचा जो काय बॅलन्स, पाणी कमी झाल्यामुळे जो काय बॅलन्स कमी झालेला असतो, पाण्याचं प्रमाण कमी झालेलं असतं, मिठाचं प्रमाण कमी असतं, बऱ्याच गोष्टी असतात. इलेक्ट्रोलाइट म्हणजे ओ आर एस पॅकेटसुद्धा बाजारामध्ये मिळतं. तर त्याऐवजी तुम्ही शहाळ्याचं पाणी जर पिताय तरीसुद्धा तुम्हाला छान पद्धतीने फायदा नक्कीच नक्कीच होणार आहे. शहाळ्याचं पाणी हे वेगवेगळ्या त्रासावरती खूप छान पद्धतीने काम करत असतं. बदाम हे तुमच्या मेंदूसाठी चांगलं आहे. बदाम जर तुम्ही खाताय मेंदूसाठी, मेंदूसाठी म्हणजे बदाम आजही बघा तुपात बदाम ठेवून दुसऱ्या दिवशी सोलून खाण्याची काही ठिकाणी पद्धत आहे, काही ठिकाणी परंपरा आहे. तर बदाम खाणं हे शरीरासाठी चांगलं असतं. गोरगरीब लोकांना बदाम जरी परवडत नसला तरीसुद्धा बदाम खाल्ल्यामुळं आपले वेगवेगळे त्रास होत नाही. शेंगदाणा आणि गूळ हे सुद्धा एक प्रकारचं टॉनिक आहे. हे सुद्धा एक प्रकारचं टॉनिक आहे. शेंगदाणा भाजून त्याची बारीक मिक्सरला पावडर करून थोडंसं गूळ टाकून छोटे छोटे लाडू करण्याची आजही काही ठिकाणी पद्धत आहे, विशेषतः केरळामध्ये. आणि जी काही लोकं असतात, पाहुणे असतात, त्या पाहुण्यांना ते दिलं जातं, आवडीने दिलं जातं. परंतु आपल्याकडं <laughs> ते दिलं जात नाही, ते शोकांतिकाच आहे. आपल्याकडं चहा दिलं जाते, आपल्याकडं बिस्किट दिलं जातं, आपल्याकडे खारी दिलं जातं, आपल्याकडे फूल दिलं जातं. आणि आम्ही सुद्धा आजारी पडतो, तुम्ही सुद्धा आजारी पडा, असं एक प्रकारचं सांगणंच सांगतो काय की ही गोष्ट आपल्याला सांगावी लागते. तर ही गोष्ट टाळावी अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून करावायची आहे. आमच्या कोकणामध्ये, मी कोकणामध्ये राहतो, कोकणामध्ये पावसाळा सुरुवात झाला की वातावरण थंडीचं होतं. मग थंडी म्हणलं की साहजिकच सर्दी होतो, खोकला होतो, कफ पकडतो, कामं करायला लागतात बऱ्याच लोकांना. कंबरदुखीचा त्राससुद्धा बऱ्याच लोकांना होत असतो. हा कंबरदुखीचा त्रास होऊ नये असं वाटत असेल तर तुम्हाला कंबरदुखीचा त्रास जर होऊ नये असं वाटत असेल तर मेथीचे लाडू खाण्याची आमच्या कोकणामध्ये पद्धत आहे. ही पद्धत अत्यंत योग्य आहे, अत्यंत उपयुक्त अशी पद्धत आहे. त्यामुळे मेथीचे लाडू हे तुम्ही खावा. मेथीला फक्त मेथी उष्ण गुणात्मक असते, थोडंसं मेथी परतताना त्यात थोडं तुपात परतावी, जेणेकरून उष्ण गुणात्मक गुण हे कमी होतात. काही लोकांना मेथीसुद्धा सहन होत नाही. तर मेथीचे लाडू खावेत. ज्यांना गरमीचा त्रास असतो त्यांनी गुळा गुळ टाकू नये, त्याच्यामध्ये खडीसाखरेचं प्रमाण टाकावं, जेणेकरून उष्ण काही काही लोकांना पित्तासुद्धा त्रास होतो. मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू जर खाताय तर ॲज अ टॉनिक म्हणून छान पद्धतीने काम करावं. स्त्रियांना मुलबाळ राहत नाही तर त्यासाठी पीसीओडीचा त्रास आहे तर त्यासाठी टॉनिक मी तुम्हाला सांगतो. हे टॉनिक अत्यंत उपयुक्त असतं, हे टॉनिक अत्यंत गरजेचं असतं. तर टॉनिक काय आहे? साधं टॉनिक आहे. खारीक घ्या, त्याचे बी काढा, बारीक तुकडे करा, मिक्सरला बारीक करा. मिक्सरला बारीक करून तुम्ही त्याची पावडर करा. चार वाटी खारकाच्या बियाची पावडर करा, एक वाटी तूप टाका आणि एक वाटी बडीशेप भाजायची, चांगल्या पद्धतीने भाजायचं आणि पावडर करायची. आणि तूप जर तुम्ही सेवन करताय तर एक चमचा सकाळी, एक चमचा संध्याकाळी, तर यानं अंड्याची साईज वाढायला, अंडी फुटायला नक्कीच मदत असते. तर ह्या गोष्टी आहेत, या गोष्टींचा विचार करणं गरजेचं असतं, या गोष्टी वापर करणं गरजेचं असतं. तर बऱ्याच गोष्टी मी सांगत असतो, सांगितलेल्या गोष्टीचा तुम्ही छान पद्धतीने वापर करा, तुम्हाला त्याचा फायदा शंभर टक्के होत असतो. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नवनवीन आयुर्वेदिक टॉनिक काय असतं हे तुम्हाला मी या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर हे टॉनिक तुम्ही चालू करा आणि तुमची ताकद, तुम्हाला शरीरात येणारी बल, तुमच्या शरीरात येणारी ऊर्जा ही नक्कीच त्या टॉनिकने वाढेल अशी आशा म्हणजे व्यक्त करून मी हे लाईव्ह सेशन संपवत आहे. मात्र जी लाईव्ह सेशन आहे तर त्यांनी टिकून राहावं, जेणेकरून तुम्हाला अनमोल अशी माहिती नक्कीच मिळेल. भेटूया पुढच्या लाईव्ह सेशनच्या किंवा व्हिडिओच्या वेळी. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद माऊली. पांडुरंग पांडुरंग.